जय महाराष्ट्र. मी काशीनाथ गडकरी, शिंदे शिवसेना शहर संघटन गडहिंग्लज. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी माननीय मोहिनी चव्हाण यांनी असा प्रत्येक रेशन दुकानदारांना, पुरवठा कार्यालयांना तालुक्याच्या ठिकाणी आदेश दिले की जे आपल्या तालुक्यामध्ये गाव पातळीमध्ये जे रेशन धान्य घेणारे लाभार्थी त्यांची उत्पन्नाची चौकशी करा, अशाप्रमाणे आदेश दिले. आणि त्या आदेशाप्रमाणे रेशन दुकानदारांमार्फत एक फॉर्म दिला जातो आणि त्यासोबत त्याला आधार कार्ड आणि तलाठीचा उत्पन्नाचा दाखला जोडण्यास सांगितले. परंतु तलाठीचा उत्पन्न दाखला जोडायला गेल्यास केशरी दाखला तीस हजार आणि शुभ्र कार्डाला पन्नास काय लाखाच्या वरती असं उत्पन्नाचा दाखला द्यायला सांगितले. पण तलाठीचं म्हणणं आहे की वाढलेल्या महागाईमध्ये तीस चाळीस हजाराचा उत्पन्नाचा दाखला द्यायचा कसा, असा प्रश्न पडला आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे अंत्योदय कार्ड आहे त्यांना शासनाचे नियम होते की पंधरा हजाराचा उत्पन्न दाखला दिल्यास ते कार्ड चालू होणार आणि नंतर ते पूर्णपणे उत्पन्न दाखला न दिल्यास ते धान्य बंद करण्याचे असे शासनाचे नियम झालेले आहेत. मग तलाठी पंधरा हजार उत्पन्न द्यायला पुढं पाठीमागं करत आहे, त्यामुळे लाभार्थींच्या अंत्योदय लाभार्थींच्या समोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे आम्ही आज गडहिंग्लज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं गडहिंग्लजचे प्रांत अधिकाऱ्यांना एक निवेदन मागणी केली की जे अंत्योदय कार्ड आहेत त्यांच्यासाठी उत्पन्नाची रक्कम पंधरा हजाराची उत्पन्नाची रक्कम जी आहे ती रक्कम वाढवावी किंवा नगरपालिकेमध्ये लादेशीचा दाखला मिळतो त्या कुटुंबाचा, तो लादेशीचा दाखला ग्राह्य मानावे आणि ज्यांचे खरोखर उत्पन्न कमी आहे, जे गरीब लोक आहेत त्यांना कायमस्वरूपी धान्य सुरू ठेवावे आणि ज्यांचे उत्पन्न वाढलेले खरोखर त्यांचे पूर्णपणे धान्य बंद केल्यास काही अडचण नाही. अशा पद्धतीने प्रांत अधिकाऱ्यांनी एक निवेदनावर मागणी केली. त्या मागणीची त्यावर तोडगा निघेल असा आम्हाला विश्वास वाटतो. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन केले.